साम्राज्य सामान्यांचा असामान्य आवाज लोकशाहीच्या संवर्धनासाठी जनता मतदान करतील कॉम्रेड नरसय्या मास्तर लोकशाहीच्या संवर्धनासाठी जनता आज मतदान करतील देश देव आणि धर्माच्या नावावर गलिच्छ राजकारण करून लोकांना विकासापासून वंचित ठेवणाऱ्या भाजप आणि त्यांच्या मित्रपक्षाचा पराभव करून इंडिया आघाडी जोरदार मुसंडी मारेल देशातील वातावरण बदललेले असून घाबरलेले भाजप बार चार सो पार ही खोटी आणि फसवी घोषणा करून स्वतःचा बचाव करत आहे याला जनता मतपेटीतून आपला रोष व्यक्त करतील अशी प्रतिक्रिया माकपचे ज्येष्ठ नेते तथा माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडममास्तर यांनी व्यक्त केली माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडममास्तर हे आपल्या परिवारासह बापूजी नगर येथील ज्ञानसागर प्रशाला येते त्यांच्या पत्नी माजी नगर सेविका कॉम्रेड कामिनी आडम मुलगा डॉक्टर किरण आडम मुलगी डॉक्टर आडम आदींनी मतदानाचा हक्क बजावला शेतकऱ्याला आधार असतील दलित असतील आदिवास असतील त्यांच्या प्रश्नाकडे लक्ष कर्नाटकमध्ये एवढं बुद्धच कॅन्डल स्वतः पंतप्रधान माहीत भारतात माहिती देशाचे दुर्भाग सोलापुरामधली जागा चाळीस पन्नास हजार कोणतरी समाजाच्या इंडिया आघाडीचं तीनशेच्या आसपास इंडिया आणि इंडियाच्या जागा दोनशे ते सव्वा दोनशेच्या आसपास असा मोदी आले योगी आले चारशे आकडा जमानात आला चारशे आकडा गेला बहुमताचा आकडा घालण्याकरता ते प्रयत्न करू लागलेत दोनशे बहात्तर येतील का, का नाही रोज त्यांच्या बैठका चालू आहेत कधी याच्या बैठका मी बघितलं नाही नड्डासाहेब अमित शाह मोदी साहेब रोज बसू लागलेत टक्केवारी वाढवा म्हणू लागलेत तर त्यांना कुठंतरी जाणीव झालेलं आहे लोक आत्ता जागृत झालेले आहे अहो मला हे सांगा केंद्राविरुद्ध राज्याचा संघर्ष केरळमध्ये आहे तामिळनाडू मध्ये आहे बंगालमध्ये आहे दिल्लीमध्ये आहे झारखंडमध्ये आहे पंजाबमध्ये जिथं विरोधी पक्षाचं सरकार आहे ते सरकारच चालू नाही त्यांचं उत्पन्नाचा तुम्ही इच्छा आहे तोही देत नाही तो कुठली लोकशाही बाबासाहेबांनी घटना दिलं केंद्र आणि राज्याचे संबंध कसे असले पाहिजे मोठ्या भावाची भूमिका केंद्राची राहणार लाल भावाची भूमिका राज्याची राहणार तुम्ही राज्याला आर्थिक कोंडीमध्येच प्रयत्न करता तेलंगणाचा मुख्यमंत्री तेच ओरडतो कर्नाटकचा मुख्यमंत्री तेच ओरडतो आम्हाला तुम्ही पैसे देत नाही म्हणजे एका बाजूला तुम्ही राज्याची कोंडी करायची दुसऱ्या बाजूला तुम्हाला मानणाऱ्या लोकांना राज्यपाल बसवायचं घटना कुठं राहिली मला सांगा पूर्णपणे गलत घटना हे उलटवण्याचा प्रयत्न केंद्र सरकारचं चालू आहे म्हणून जनता अत्यंत क्रोधित आहे जनता अत्यंत कंटाळलेली आहे त्यामुळं निर्णय हे इंडिया आघाडीच्या बाजूने येईल असं माझा अंदाज